जा. म्हणा बहुजन प्रतिपालक शिवाजी महाराज की. हे लोक म्हणते लहान सुकलं नाव देते गो ब्राह्मण पतिपालक, म्हणजे शिवाजी महाराज काय फक्त ब्राह्मणाचा गाईचाच पालन करता होता? तो वडराचा नव्हता, बंजाऱ्याचा नव्हता, वंजाऱ्याचा नव्हता. अरे होता जीवा म्हणून
वाचला.
मग जीवाची जात कोणती होती तुम्ही तरी सांगा रे तरुण पोरो.
तरुणांनी बोला, माहित आहे बोलत जा.
हा, मालूमच नाही ना. हा बोला ना, बोला ना. होता जीवा म्हणून वाचला. शिवा जीवाची जात न्हावी होती. न्हाव्याच्या पोरानं शिवरायाले वाचवलं. इवन मुसलमानाच्या लेकराई नाही शिवरायाला वाचवलं बाबू. शिवाजी महाराजाचे अंगरक्षक मुसलमान होते जास्त. शिवाजी महाराजाले जर जास्त त्रास दिला असेल तर त्यांच्याच जवळच्या लोकांले. म्हणून माझ्या मायबापू वाचाल तर वाचाल. कीर्तन संपल्यावर 100 रुपयाचे 4 पुस्तकं घेऊन जा जा. तुम्हाला एका पण पुस्तकं वाचा. तोही धंदा नाही. घराघरात ग्रामगीता, सत्यानाश, गाडगे बाबा आणि माझं स्वतःच गाण्याचं पुस्तक आहे. वाचाल तर वाचाल. अरे नागपूरले जातात बुद्ध लोक. जगामध्ये पुस्तकाच्या यात्रा ह्या 2-3च आहेत. पहिली यात्रा आहे नागपूर दीक्षाभूमी, करोडो रुपयाचे पुस्तकं विकल्या जातात. आणि दुसरी यात्रा आहे सिंदखेड राजा. इकडे 12 जानेवारी सिंदखेड आणि इकडे नागपूर दीक्षाभूमी. की या नागपूर नगरीशी.
ज्योत लाविली क्रांतीची आणि मला दीक्षाभूमी ही नागपूरची, आणि मला
म्हणून माझ्या भावांनो, माझ्याकडे मी खंजेरे आणल्या विक्रीसाठी जाणून.
दीक्षाभूमी ही नागपूरची.
हातात चाकू घेऊन खून करू नका, तलवारा काढू नका, चाकू खुपसू नका, खंजीर वापरू नका, खंजेरीच वाजवा ना. 150 रुपयाची खंजेरी आहे. छंद आहे भजनाचा बाब. मी आदरणीय जितेंद्र भाऊ शिवाजीराव मोघे साहेबांना विनंती करतो, जितेंद्र भाऊला ग्रामपंचायतला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचा फोटो तुमच्याकडून द्या. जितेंद्र भाऊ एक मिनिट, गेले तर नाहीत ना? भारत माता की या माझ्याकडे फोटो आहे, मी जाणून हे फोटो निर्माण केले ग्रामपंचायतला देण्याकरता.
जय.
ग्रामपंचायत सोसायटी खाली टाकला माझ्या बायकोचा फोटो, मी देहदान केलं ना तिनं. जितेंद्र भाऊ एक मिनिट या, सरपंच ताईला हा तुकडोजी महाराजाचा फोटो अर्पण करा ग्रामपंचायतला. आणि एक फोटो द्या सेवालाल बाबाच्या जगदंबा मंदिराला. या गेले का? गेले सांगतो मग असू द्या, लांब आहेत ना, एकूण इथले जरी वेळ आहे तरी तुम्ही जवळ पाहिजे हो. भारत माता की बाबू, या मी जाणून हे फोटो वाटायसाठी काढले.
जय.
माझ्या पत्नीचं देहदान, माझ्या वडिलाचं नेत्रदान आहे. मेल्यानंतर माझी पत्नी समाजाच्या कामी आली. मेल्यानंतर माझ्या बाबाचे डोळे आहेत आणि मी गेल्यानंतरही बाबू समाजाच्या कामी जाईल. मी मेल्यावर ज्या जिल्ह्यात मेलो त्या जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजला देईल. कारण तुकडोजी बाबा सांगतात, आहेत का साहेब? हा, या आयुष्याची
दोरी कमी लागली
तुम्हीच या ना, तुम्ही साहेबाचे कार्यकर्ते.
आयुष्याची, दोरी कमी लागली, येऊ दे दया आता तरी माऊलिया, आयुष्याची दोरी कमी लागली,
भाऊ माता जगदंबा मंदिराला, सेवालाल बाबाच्या मंदिराला एक फोटो देतो संत गाडगे बाबा. हा, अरे शिवाजीराव आहेत का साहेब?
आयुष्याची दोरी कमी
एक मिनिट, तुम्हाला त्रास देतो, येऊनच द्या. अरे तुम्ही मला मुंबईत या भिकाऱ्याच्या पोरावर या सरपंच इकडं आणि मधात येऊन राहिले ना हो.
सरपंच साहेब साईडला व्हा ना, कॅमेऱ्यासमोर उभ्या नाही तुम्ही.
या ना इकडे, या ना.
तुम्ही तिथे या ना, मी काढतो ना फोटो, द्या मला,
तुम्ही फोटोचा विचार नका करू, तो मास्तर आहे.
काढतो ना फोटो.
या.
अरे साहेब ताईले दिसू द्या ना.
येऊ दे दया आता तरी गुरु माऊली, आयुष्यात
धन्यवाद सरपंच ताई. एक अजून गाडगे बाबाचा फोटो आहे, तो जगदंबा माता मंदिराला.
हा घ्या.
जितेंद्र बाबू आले. हॅलो
भारत माता की.
जय.
ज्यांच्यामुळं सर्वांचं दर्शन झालं बाबू आज शिवनी गावात. हा
बाळासाहेब, जितेंद्र बाबू मोघे साहेब हे मंचावर येतील असं मी
आले का?
हो.
भारत माता की.
जय.
आपलं कोणी बंजारा समाजाचे कार्यकर्ते एक दोन बोलव. संत गाडगे मंदिराला एक गाडगे बाबाचा फोटो देतो.
पवार साहेब या थोडं.
या पवार साहेब, आदरणीय पवार साहेब या, आदरणीय जितेंद्र दादा उर्फ
मोघे साहेब जितेंद्र
बाळासाहेब मोघे साहेब, एक संत गाडगे बाबाचा फोटो घ्या. पवार साहेबांना
इकडे येऊन जा तुम्ही थोडं.
घ्या.
हे सरपंच
आपलं गाव 100% आदर्श व्हावं, निर्मल ग्राम व्हावं, पाणी अडवा पाणी जिरवाचं काम व्हावं. मोघे साहेब जास्त लक्ष द्या जातीनं.
हा संगीता पवार, संगीता पवार, संगीता पवार,
संगीताबाई, संगीताताई पवार या
संगीता रमेश पवार. हा 20 गटाचे अध्यक्ष आहे, बचत गटाचे अध्यक्ष.
महिला बचत गट, क्या बात.
हो
तुमच्या गावाला दिशा देण्याचं काम नाही, तुमच्याकडून आम्ही शिकाव काही. महिला बचत गट सुद्धा आहेत. महिला बचत गटाच्या माध्यमातून व्यवहार कळून राहिला, उद्योग चालू झाला, दोन पैसे घरातही येणं सुरू झाले.
टाळ्या टाळी.
धन्यवाद देतो. आई उदोग,
आई उदोगंबाई तुझा उदोग, आई उदोग उदोग उदोगंबाई तुझा उदोग,
धन्यवाद. मी जितेंद्र दादांना एक पुस्तक अर्पण करतो.
उदोगंबाई उदोग तुळजामाई. आई उदोग उदोग उदोगंबाई तुझा उदोग, आई
उदो उदोग जगदंबा माई, उदो उदोग सावित्री माई.
उदो उदो जगदंबा माई, उदो उदो सावित्री माई.
या बसा जितेंद्र भाऊ. आजच्या कीर्तनातून आपल्या जीवनात बदल पाडावा या करता बाबू.
आई उदो उदोगंबाई तुझा उदो.
हा राष्ट्रसंताच्या ग्रामगीतेचा विचार.
बोला बोला, शॉर्टकट मध्ये आहे ना.
हॅलो, आजचा हा व्यसनमुक्तीचा जो कार्यक्रम आहे, खरोखरच आजचा कार्यक्रम आपल्या शिवणी गावासाठी सुवर्ण अक्षरात लिहिण्यासारखा आहे. मित्र हो, काही सरकार व्यसनमुक्ती करतात, काही सरकार व्यसन चालू करतात. याचं ताजं उदाहरण आहे मोघे साहेब समाज कल्याण मंत्री असताना आजपर्यंत याच्या पुढे घेतलं नाही आणि मागेही कोणी घेतलं नाही. मोघे साहेबांना व्यसनमुक्तीसाठी आपल्या नागपूरला साहित्य संमेलन घेतलं होतं. हे इतिहासात लिहिण्यासारखी गोष्ट आहे. आणि या सरकारनी साहेब महाराज, या सरकारनी बीजेपी सरकारनी दारू भट्टी ही सकाळी 8 वाजता चालू करण्याचा आता लायसन दिलेला आहे साहेब. आणि औषधीचं दुकान जर 24 तास चालू करायचं मागितलं त्याला एक्स्ट्रा परवाना लागतो. आणि दारूची भट्टी आता या 8 दिवसापासून चालू केली, सकाळी 8 वाजेपासून चालू करायचं. म्हणजे आमच्या सामान्य गोरगरिबाला, मजुराला सकाळी दारू प्या, चहा पिऊ नका आणि कामाला जा, हे धोरण या सरकारने चालू केलेलं आहे. ज्या माणसाने, ज्या लोकप्रतिनिधीने बायकोचा विचार केला नाही ते माणसाचा काय विचार करणार आहे, हेच आपल्याला इथं दिसून येते की खरोखर माणसानं ते सांगितलं, मातीतून मोती मिळतो, हेच ईश्वराची कृपा. आणि आपल्या नातीगुती जो जोडतो तोच मानवाचा खरा ईश्वर. हेच माणसाने सांगितलं, हे कळून दिलं. म्हणूनच मोघे साहेबाचं एक इथं आवर्जून उल्लेख करूशा वाटते की साहेबाचं एक मनामध्ये त्यांनी खुणगाठ बांधलेली आहे. आयुष्यभर साहेबाचा आम्ही 45 वर्षापासून पाहत आहे की साहेबाचं एकच ध्येय आहे, सत्ता नको, फक्त माणसं हवे आहे. माणसासाठी साहेबांनी व्यसनमुक्तीचा धडा घेतलेला आहे. त्यांनी मनाची खुणगाठ बांधलेली आहे की वाईट विचाराच्या मार्गी न लागता चांगल्या विचाराने चाला. त्याचसाठी आम्ही तर असं समजत होतो महाराज, हे तर उलटच झालं. आम्हाला वाटत होतं 25 वर्षापासून तुमची अपेक्षा करत होतो आम्ही, पण लोक सांगत होते 2-2 लाख रुपये घेते, तुम्ही तर पैसेच वाटून राहिली तर कार्यक्रमाला. हे खोटी गोष्ट आहे. खरोखर तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो महाराज, कारण तुम्ही जो वसा घेतला आज 52 वर्षामध्ये जे घेतला, तुमच्या वाणीतून जर या एवढ्या पब्लिकमधून दोन्ही माणसांनी तुमची एक वाणी जर घेतली सत्यवाणी, तरी आमच्या या गावाची दिशा सोडून आम्हाला दशा सोडून दिशा मिळेल, एवढंच मी आपल्या चरणी अर्पण करतो आणि मी माझे 2 शब्द समाप्त करतो.
आणि पुन्हा पुन्हा भावांना बहिणींना विनंती करतो की आपण जे आज उपस्थिती दर्शवली याबद्दल पुन्हा पुन्हा आभार मानतो. आणि माझी जसे आम्ही दोघं भाऊ एकत्रित आहोत, चुलत भाऊ एकत्रित आहोत आम्ही, माझा भाचा माझ्या सोबत आहे, माझा मित्र रामाभाऊ माझ्या सोबत आहे, माझा परम मित्र उदयपाल, इंजिनियर उदयपाल कीर्तनकार माझ्या सोबत आहे, माझा ड्रायव्हर धनगराचा आहे 16 वर्षापासून, माझे मित्र सुनील कुमार, जसे आम्ही 6 जण दररोज एका महिन्यात बरोबर 2 लाख लोकांना कीर्तन ऐकवतो मी एका महिन्यात. आजपासून पूर्ण वर्ष बुकाव मी. का लोकांना ज्याचे पैसे जास्त घेत नाही, माझ्याबद्दल अफवा आहे 2 लाख. मला जेवढा खर्च येते ना बाबू, गाडी आहे आणि माणसं आहे तेवढा खर्च घेतो मी. मला 1-1 लाखाचे पुरस्कार भेटले भाऊ, आणि त्या पुरस्कारातलाही 1 रुपये खाईन तर मी महिला खाईन मरेपर्यंत. मी आतापर्यंत 40 लाखाचा माझा आश्रम उभा आहे. शेतात बांधकाम केलं नाही. मला मालूम होतं किती जमवलं तरी रामनाम चौघ चौघ खानकरी तितव पुढ मरावं लागते मला.
सत्य आहे. चौघ खणकरी टिटव पुढा
अरे तुम्हाला आम्हाला जावं लागणार आहे, म्हणून माझ्या डोक्यात आलं. माई चप्पल इतकी हलकी आहे की अवघ्याच्या चपला चोरी जातीन पाहुण्याच्या, माई चप्पल जातच नाही. एवढा BPL वाला आहो मी. 50 रुपयाच्या वर चप्पलच नाही घेत. कोण नाही ना माझ्या भावांनो, माझं जगणं त्या ग्रामगीतेनं मला शिकवलं. आई काही बाया दागिने घालतात आणि नवऱ्याचं ट्रॅक्टरचा हप्ता नाही भरेल, कुठे मिरवतो व दागिने. आपल्या पोरापोरीच्या लग्नात भोपंजीपणा करतात, ह्या डीजे सांगते मारे दारवा पाजून नाचते आणि सुनबाईले संडास नाही बांधत दलिंदर. मला भोपंजीपणा आवडत नाही. मी कदापि मला एक जण मंत्री असताना चिखलीचे जिल्हा परिषद अध्यक्ष असताना लाल दिव्याची गाडी असताना म्हणे महाराज बसा तुम्हाला स्टेजवर नेऊन देतो. म्हटलं कोणाला वजन दाखवत रे, मी लाल दिव्याच्या गाडीत जाणार नाही, मग गाडी तिकडे उभी कर नाही तर उडी मारीन गाडीत. हे भोपंजीपणा कोणाला दाखवतात? कोणामुळं मला एवढं वैभव आलं? तुमच्यामुळं. तुम्ही मातीत बसले रे. पाना प्रत्येक बाईच्या जवळ 3-3 4-4 चॅनल दिसून राहिले मला. मजाकची तकलीफ आहे का माझ्या मावल्यांनो? कमाल आहे तुही बाई, कमाल आहे तुही. 2 घेतले कडी सण 4 पायी पायी, घरी किती ठेवले त्याचा नेमच नाही हो. मग माझ्या मायबापो केवढं प्रेम आहे तुमचं. म्हाताऱ्या बाया 80-80 वर्षाची म्हातारी माय बसून आहे, पण तिथं अजूनही वाटते यानं किती कीर्तन केलं पाहिजे. आता हिची तब्येत नाही बरोबर, समोरची मावशी तुला त्रास आहे पण तू आलीच. हे बाबू, म्हाताऱ्या बाईले काय कीर्तन ऐकायला लागतं झोपाव, पण तू आलीच आई. धन्यवाद देतो माय तुलाही, वंदन करतो तुम्हा माय माऊल्यांना. माझ्या कीर्तनातून फरक पडू द्या. म्या जसे खंजेऱ्या एकत्रित केल्या, 9 खंजेऱ्या माझ्या, मी ढोल ताशा ऐकवतो तुम्हाला. असं मिळवा, भाऊ भाऊ भांडू नका. प्रमोद महाजन साहेबाला प्रवीण महाजन साहेबांना गोळी घालून मारलं. अरे डबड्याचाही आवाज पहा बरं. तुम्ही लेकरच सांगा, या आता इथे या तुम्ही बसायले. उतरा. मरावं लागते, हुशारी किती करा बाबू. एका रेल्वे दोघं नवरा बायको मुलगा मुलगी हुशार होते, सुशिक्षित. त्याला जागा नव्हती, रेल्वेत गर्दी होती. धामणगाव रेल्वेत गर्दी, फुल गर्दी. मग हे दोघं नवरा बायको गेले, याईनं अक्कल वापरली, याईनं रबराचा साप सोडला, रिमोटवर चालणार. आणि रात्रीचा टाईम, आणि जसा साप दिसला तसा पुऱ्या डब्यात साप साप साप.
पुरा डब्बा रिकामा. लोक घाबरत घाबरत उतरले, हम नहीं बैठते इस डब्बे में. दुसऱ्या डब्यात जाऊन बसले रेल्वेच्या. आणि हे दोघं नवरा बायकोले मालूम होता आपण चिवत्या बनवलो. असे समाजाले चिवत्या बनवणारे एक दिवस कसे उघडे पडतात पा. बाबो झालं काय, अवघे लोक उतरून गेले, हे दोघंच नवरा बायको दोन लेकरं मस्त झोपले निवांत. आणि यायले मालूम होतं मुंबईला जाते रेल्वे. दिवस निघाला, कुलीले बोलावलं यानं, इधर आ. बोले मुंबई आई क्या? बोले मुंबई काय को आएंगी, ये तो धामणगाव रेलवे है. बोले क्यों रेलवे गई नहीं क्या? नहीं ना. बोले इसमें सांप निकला था, ये डब्बे में सांप निकला था करके कोई बैठने को तैयार ही नहीं था. रेलवे ने दूसरा डब्बा जोड़ा, इसमें की पब्लिक उसमें बिठाया और वो रेलवे डब्बे को लेके गया, यहीं छोड़ दिया. किती हुशारी कराल बाबू, किती चलाकी करा, आखरी थोडा घसरला पाय तर
रडशील जन्मभरी,
येथेच कर.
येथेच भरी लपशील.